Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
जिल्हाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकांची केली पाहणी. संत्रा, टरबूज व प्लॅस्टिक मल्चिंगवर केले मार्गदर्शन. दिग्रस इसापूर येथील प्रगतशील शेतकरी उल्हास चिंतामण गायकवाड यांच्या जवळच असलेल्या रुई तलाव येथील शेतामध्ये नुकतेच जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी संत्रा बाग, प्लॅस्टिक मल्चिंग व टरबूज पिकांची पाहणी केली. तसेच उपस्थित शेतकऱ्यांकडून फळबाग व्यवस्थापनाची माहिती जाणून घेतली.
चांगला एरिया असेल यांचा नाबार्ड वगैरे योजनेचा काही लाभ देता येईल.
प्रगतशील शेतकरी उल्हास गायकवाड यांच्या शेतामध्ये संत्रा व टरबूज पीक असल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणी केली. तसेच उपस्थित शेतकरी मुन्ना हटकर, किशोर गायकवाड व आदी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांचे स्वागत केले. इसापूर येथे रेल्वे स्टेशन होत असल्याने परिसरातील सर्व फळबाग शेतकऱ्यांनी वेअरहाऊस निर्माण केले तर शेतकऱ्यांना याचा फायदा होईल, असे यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी उपविभागीय अधिकारी पुसद, तहसीलदार दिग्रस, कृषी अधिकारी दिग्रससह आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
चांगला एरिया असेल यांचा, FPC तयार करून काही अजून नाबार्ड वगैरे योजनेचा काही लाभ देता येईल तर ते पण तुम्हाला करता येईल सर.
आपण मागे लाग केलं होतं सर, आपण मिटिंग बी घेतली आपली अटल यांची कलगावची, आपण ते वरती पाठवलं आपण.
आणि हे माल विकत घ्यायला कोणी येतं तुमच्याकडे?
व्यापारी येतात.
अमरावतीचे येतात का?
नाही नाही, नांदेड येते, हिंगोली येते, परभणीचे येते.
वेगवेगळं आहे. हिंगोली.
उत्पादन क्षम आहे.
हो सर.
आणि बारामाही ओलीत क्षेत्र किती आहे टोटल तालुक्यात?
2829.
2800 आहे तुमच्या. त्यापैकी किती आहे फळबाग लागवड?
फळबाग 1100.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.